दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मध्ये पावसाळ्यामुळे अनेक रस्त्यांवर खड्डे पडल्याचं दिसून आलंय. तसेच वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत देखील करावी लागते. यातच सातपूर औद्योगिक वसाहतीमधील सिएट कंपनी समोरील नाल्यावरील पुलाचे काम रखडले होते. यामुळे या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होत होती. मात्र आता या पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून बुधवारी पुलाच्या स्लॅब कॉन्क्रिटीकरण कामाची सुरुवात विविध मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आली. तर 21 दिवसानंतर स्लॅब क्युअर झाल्यानंतर रस्त्यावर वाहनांची होणारी कोंडी थांबणार आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बजरंग शिंदे व सिएट युनियन मुंबई श्रमिक संघाचे Nashik प्लांट अध्यक्ष Shri Gokul Ghuge, general secretary Shri Kailas Dhatrak, Balasaheb Lonkar, Prakash Salve, HR manager Shri Chandrakant Warungase, Nashik मनपाचे बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता श्री गावित साहेब, Shri Roshan Pandit, contractor Shri Nana Pawar, Shri Sagar, centering contractor Shri Nikam, Shri Matale, Shri Bhadarge आदी मान्यवर उपस्थित होते. तर नागरिक, उद्योजक आणि कामगारांसाठी हा रस्ता सुरू होणार असून यामुळे येथून ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.